कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी Zee चोवीस तासवर. कांद्यावरची निर्यात बंदी उठवली आहे. चाळीस टक्के निर्यात शुल्क लावून आता कांदा निर्यात करता येणार आहे. ऐन निवडणुकीमध्ये केंद्र सरकारनं हा मोठा निर्णय घेतलाय. शेतकरी आणि व्यापाऱ्यांना हा निश्चितच मोठा दिलासा म्हणता येईल. कांदा उत्पादक शेतकरी आणि व्यापाऱ्यांसाठी हे सगळ्यात महत्त्वाची या क्षणाची बातमी आपण पाहतोय. कांद्यावरची निर्यात बंदी आता उठवण्यात आलेली आहे आणि चाळीस टक्के निर्यात शुल्क लावून निर्यात करता येणार आहे. आणखी तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी नाशिकहून योगेश खरे आपल्याबरोबर थेट जोडले गेलेत. योगेश, काय नेमका हा निर्णय झालाय? कांद्यावरची निर्यात बंदी पूर्णपणे उठली असं म्हणता येईल का?
कांद्यावरच्या निर्यात बंदी उठवण्याचे आदेश आहे आता आलेले आहेत, मात्र त्याला निर्यात शुल्क हे या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. पण किमान निर्यातीवरची बंदी ही नाशिक जिल्ह्यातल्या कांद्यावरची उठली हे महत्वाचं आहे, कारण की लाल कांदा हा सर्वाधिक कांदा हा नाशिक जिल्ह्यामध्ये पिकतो, नगर जिल्ह्यातही याचं मोठ्या प्रमाणात प्रमाण आहे. आणि एकूणच निवडणुकीच्या तोंडावर निर्यात बंद ठेवल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी होती, कांद्याला भाव मिळत नव्हते आणि या नाराजीचा फटका लोकसभा निवडणुकांना बसला असता हे बघून आणि ह्या नारा-, ही नाराजी बघून आज हे आदेश काढण्यात आले आहेत. खरं म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर असे आदेश काढण्यात काढता येतात का हा पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे. पण मात्र आज शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळाला असं म्हणायला हरकत नाही.